बदलापूरमध्ये खूप मोठा पाऊस येतोय. तर बदलापूरमधील तुम्ही पाऊस पाहू शकता. आहे. तुम्ही जर म्हणाल की एसी वगैरे, एसी पेक्षाही बेटर आणि बेस्ट असं क्वालिटी या पावसाची आहे असं मला वाटतं, कारण खूप छान असं वाटत आहे. आणि शिवाय गारा पण पडतायत, म्हणजे बर्फाचे जे गोळे असतात छोटे छोटे ते सुद्धा या पावसामध्ये पडतायत. खूप मस्त वाटतंय, खूप आनंद वाटतोय या पावसाचा आनंद घेण्यासाठी. आणि खूप छान वाटलं बदलापूरमध्ये हा पाऊस आला, कारण गरमी खूप होती इकडे आणि असा पाऊस सगळीकडे हळूहळू हळूहळू यायला लागलाय, थोडंसं राहत मिळण्यासाठी. पण शेतकऱ्यांचं पिकाचं नुकसान होऊ नये या दृष्टिकोनातून हे पाऊस यायला पाहिजे. आणि अशा पावसाची गरज पण असते, खूप छान पण वाटतं असं पाऊस येणं. पण हा पावसाची गरज खूप म्हणजे खूप तेव्हा लागते ज्यावेळेस त्याची खरंच तेव्हा गरज लागते, तेव्हा ज्यावेळेस गरजेच्या वेळेस पाऊस पडत नाही आणि नाही गरजेच्या वेळेस पाऊस पडतो. पण आज आपल्याला खरंच गरज होती पावसाची, कारण आता गरमी खूप वाढलेली होती. तर आता असा हा पाऊस खूप छान वाटला मला. आणि तुम्ही सुद्धा पावसाची मजा घेत असेल आणि तुमच्याकडे जर पाऊस आला नसेल तर तुम्ही कमेंट करून सांगा, तुमच्याकडे सुद्धा पाऊस येणार आहे. व्हिडिओवरती नवीन असाल तर लाईक करा आणि कृपया शेअर करा, कारण असा पाऊस आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या पावसाची आपण वाट पाहतो ते पाऊस आपल्याला शेवटी भेटलेला आहे. तर भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय. आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. लाईक पण करा, शेअर पण करा. Bye bye.